नमस्कार मैत्रिणींनो, आपण सगळ्या किती जरी वेगवेगळ्या असू ना तरी आपल्याला हे मान्य करावंच लागेल की काही काही सब्जेक्ट, काही काही टॉपिक्स आपल्या मैत्रिणींच्या खूप जिव्हाळ्याचे असतात, ते अगदी कॉमन असतात बरं का. तर कधी पण ह्या कॉमन विषयांवरच्या, आपल्या जिव्हाळ्याच्या विषयांवरच्या गप्पा टप्पा मारायची हुक्की आली ना की तुम्ही आपल्या डॉल हाऊस चॅनलला व्हिजिट देत जा. तर स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या छोट्याशा डॉल हाऊसमध्ये. आणि आज मी तुमच्याशी बोलणार आहे, हा टॉपिक मला कसा आठवला ते पण मी सांगते. माझ्या कॉलेज वयात तेव्हा जेव्हा एवढं इंटरनेट वगैरे नव्हतं तेव्हा आपण काय करायचो, कुठल्या कुठल्या रेसिपीज बघितल्या की त्याची कात्रणं कापून ठेवायचो किंवा त्या डायरीत उतरून ठेवायचो किंवा छोट्या मोठ्या beautytips असतात त्या कुठे दिसल्या की आपण उतरून ठेवायचो किंवा त्यांची कात्रण कापून ठेवायचो. तर आज जुनं असं सामान शोधताना त्यात मला अशा beautytips असलेलं एक कात्रण मिळालं. ते त्यावेळेस मी ना त्या सगळ्या वस्तू अगदी कॉमनली अवेलेबल असल्यामुळं त्या मी ट्राय करायचे. अशा वर्तमानपत्रातून किंवा छोट्या महिलांच्या मासिकातून अशा कॉमन साध्यासुध्या, कारण तो काळ पण साध्यासुधा होता, कॉमन साध्यासुध्या अशा beautytips, recipes वगैरे असायच्या. आणि या ब्युटी टिप्सचं काय झालं, रोजच्या जीवनातले घटक वापरून करता येणारे ते नुसखे असायचे, त्यामुळं ते करायला सोपे जायचे आणि त्यावेळेस मी ते केलेले पण आहेत. आणि त्यामुळं मला असं वाटतं की हा ट्राईड अँड टेस्टेड फॉर्म्युला आहे, तर आपल्या मैत्रिणींबरोबर पण शेअर करूया. कारण आता झाले काय की आजचा काळ खूप धावपळीचा, प्रदूषणाचा आणि घाईगडबडीचा झाल्यामुळं आपल्याला जेवढा लागतो तेवढा पुरेसा वेळ आपल्या स्वतःसाठी, स्वतःच्या तब्येतीसाठी, आरोग्यासाठी, सौंदर्य प्रसाधनासाठी तर खूप लांबची गोष्ट झाली, असा कमी कमी वेळ मिळतोय. तर मैत्रिणींनो, तुम्ही थोडंसं हलकंसं स्वयंपाकघरात वेगळ्या दृष्टीने तुमच्या लॅबोरेटरीकडं बघितलं ना, तुमचं स्वयंपाकघर तुम्हाला एक ब्युटी लॅबोरेटरी दिसायला लागेल. तर अशा मी दोन तीन वाचलेल्या आणि मी स्वतः ट्राय केलेल्या अशा फेस पॅक किंवा चेहऱ्यावर लावतो ते लेप आहेत, त्याच्या मी तुम्हाला सांगणार आहेत टिप्स. आता बघा काय होतं की आजकाल आपल्याला अजिबात वेळ नसतो, गृहिणींनासुद्धा वेळ नसतो, तर मग कामकाजी जॉब करणाऱ्या मैत्रिणींचं तर अजून डबल त्यांचं शेड्यूल टाईट असतं. आणि आपल्या आरोग्याकडं आणि आपल्या सौंदर्याकडं आपल्यालाच लक्ष द्यायला पाहिजे. चोवीस तासच असतात प्रत्येकाकडं, त्यामुळं पाच दहा मिनिटं तरी वेळ आपण नक्कीच काढू शकतो. तर आपण आज जे फेस पॅक्स बघणार आहोत, सौंदर्याचं गुपित आहे अगदी साध्या सोप्या फेस पॅक्समध्ये. त्यामुळे आपल्याला आपल्या मैत्रिणींना धकाधकीच्या काळात दहा मिनिटं काढून काहीतरी करता येईल आपल्या स्वतःच्या केअर सेल्फ केअरसाठी तर हवंच असतं. आणि त्यातून तो उपाय स्वस्त, मस्त आणि खात्रीचा असेल आणि त्याच्याने जराही आपल्या त्वचेला हानी पोहोचणार नसेल तर मग क्या बात है. ब्युटी पार्लर हा एक उपाय आहे, पण तो खर्चिकही आहे आणि त्याला वेगळा वेळ बराच काढावा लागतो, प्लस जाण्या येण्याचा वेळ असतो, त्यामुळं तो थोडासा कटकटीचा वाटतो.
दुसरा साधा सोपा उपाय आहे म्हणजे निरनिराळ्या दुकानातून सुंदर सुंदर बाटल्या आणि बॉक्समध्ये मिळणारी सुंदर सुंदर सौंदर्य प्रसाधनं. त्याचा मोह कोणालाही पडणार, पण शेवटी कितीही केलं तर ती बसाय बनलेली असतात रसायनांपासून. त्यामुळं त्याचे फायदे दोन आणि तोटे चार असं सुद्धा होऊ शकतं. दोन ते यूज केल्या केल्या आपला चेहरा दिसतो टवटवीत सुंदर, पण त्यानंतर दोन दिवसांनी तो काळवंडायला लागतो. म्हणजे दोन पावलं पुढे जाऊन चार पावलं मागे येण्यातला हा प्रकार आहे. त्यामुळं आज आपण झटपट बघूया आपल्या किचनमध्ये आपल्याला काय काय मिळतं. तर पहिला आपण जो फेस पॅकचा टाईप बघणार आहोत तो आहे सगळ्यात बेसिक, आधी क्लिन्झिंग करावं लागणार, होय की नाही? क्लिन्झिंग नंतर मग नरिशिंगकडे जावं लागतं. त्यामुळं आजकालच्या पॉल्युशनच्या युगात आपल्याला आधी आपल्या त्वचेचं सखोल पण स्निग्धपणाने सौम्यपणाने केलेलं क्लिन्झिंग आवश्यक ठरतं. तर या व्हिडिओमध्ये आपण फक्त क्लिन्झिंगचे दोन तीन लेप पाहूया आणि त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी नरिशिंग किंवा त्वचेचं पोषण होणारे असे लेपांची माहिती मी तुम्हाला देईन. तर क्लिन्झिंगमध्ये हा तर आजीच्या बटव्यातलाच प्रकार आहे, हा सगळ्यांनाच माहिती आहे की चणा डाळ बेस, चणा डाळ, दही किंवा दूध आणि हळद याचं मिश्रण. पण ते सोडून आपण इतरही मसूरची डाळ वापरू शकतो. मसूरच्या डाळीची पावडर नसेल तर मसूरची डाळ पाण्यात भिजवा. जर तुमची त्वचा तेलकट असेल तर मसूरची डाळ पाण्यात भिजवा आणि ती मिक्सरमधून वाटा. पण तुमची त्वचा कोरडी असेल तर मसूरची डाळ दुधात भिजवा आणि मग ती मिक्सरमधून वाटा आणि त्यामध्ये थोडासा ती पेस्ट झाल्यावर त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस टाकून ती पेस्ट दहा मिनिटं तुमच्या चेहऱ्याला, मानेला अशी सर्वत्र अप्लाय करा आणि ॲटलिस्ट दहा मिनिटं ठेवून हलक्या कोमट पाण्याने ती धुवून टाका. याशिवाय चणा डाळ, मसूर डाळचं बघितलं आपण, प्लस ओट्सचं पीठसुद्धा तुम्ही त्याच्या जागी घेऊ शकता. ओट्स, पाणी, लिंबाचा रस ह्याचं मिश्रण तुम्ही त्वचेवर लावा, दहा मिनिट ठेवून तुम्ही ते धुवून टाका. ह्याच्याने फार सौम्यपणाने क्लिनिंग होतं आपल्या त्वचेचं क्लिन्झिंग, आणि जे रंध्र असतात, पोर्स असतात आपल्या त्वचेचे, ते धूळ वगैरे, धूळ घामाचे कण त्यात अडकलेले असतात, ते सौम्यपणाने या फेस पॅकने साफ होतं. त्यानंतर याच प्रकारात येतं संत्र्याची साल. संत्रा काही बारा महिने मिळणारं फळ नाही आहे, त्यामुळे एकतर तुम्ही त्याच्या साली वाळवून त्याची पावडर करू शकता किंवा एवढं करायचं नसेल तर ज्या मा मोसममध्ये संत्री असतात, ज्या ज्या वेळी आपण संत्र खातो त्याचा एक तुकडा बाजूला काढून ठेवायचा, तो मिक्सरमध्ये फिरवायचा, संत्र्याची पेस्ट, संत्र्याच्या सालीची पेस्ट, दूध ह्याचं मिश्रण चेहऱ्याला लावलं तर इतका ग्लो येतो ना, क्लीन होते त्वचा, तो तर वेगळाच भाग आहे, पण त्यात एक असं उडनशील असं उडून जाणारं एक ऑइल असतं नैसर्गिक, त्यामुळं त्वचेला खूप ग्लो येतो आणि त्वचेला व्हिटॅमिन सी मिळाल्यामुळं त्वचेचं एक प्रकारे पोषणही होतं. म्हणजे क्लिन्झिंग प्लस व्हिटॅमिन सीचा आपण पुरवठा त्वचेला करत असतो.
पुढचा एक फेस पॅकचा प्रकार बघूया, तो आहे पपई. पपई हे फळ असं आहे की ते कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, पण ते आरोग्यासाठी तर उत्तम आहेच. पण पपई खाताना पिकलेल्या पपईचा एक दोन चमचे गर बाजूला काढून ठेवा, कारण ह्या पपईमध्ये असतं पेपेन नावाचं एन्झाईम आणि ह्या पपईचा काटा चमच्याने तुम्ही फार ती सॉफ्ट असल्यामुळे फार कष्टही करावे लागणार नाहीत तुम्हाला. काट्या चमच्याने तुम्ही ती मसलून घ्या आणि त्याची पेस्ट चेहऱ्याला लावा. यामध्ये एक मृत पेशी किंवा चेहऱ्यावरचे जे डेड सेल्स असतात त्याचा एक थर चेहऱ्यावर तयार झाल्यामुळं आपला चेहरा निस्तेज दिसायला लागतो, कारण साबणाने धुतला तरी हा मृत पेशींचा थर जात नाही. त्यामुळं धुवून साबण फेस फेस वॉश वगैरेने धुवूनसुद्धा आपली चे त्वचा डल दिसू शकते. तर हा पपईचा गर एकदा तुम्ही ह्याचा लेप लावून बघा, तो मृत पेशींना काढून टाकल्यामुळं त्वचेला एक आतली त्वचा बाहेर दिसायला लागते आणि ती नवीन त्वचा असते आणि त्यामुळे तुमचा चेहरा अगदी फेशियल केल्यासारखा त्याचा इफेक्ट येऊ शकतो इतक्या साध्या दोन चमचे पपईच्या गरामुळं. हे पण अगदी मी ट्राय केलेलं आहे हां, आणि त्यामुळं हा तुम्ही ट्र नक्की ट्राय करून बघा. ह्यात ना पैसे घालायचे तुम्हाला, ना वेळ घालायचे, ना तुमचे श्रम लावायचे, त्यात काहीही हानी नाही आहे. त्यामुळं हा एक क्लिन्झिंगचा तुम्ही फेस पॅक नक्की ट्राय करा. आता हे झाले सारे क्लिन्झिंगचे. पुढच्या भागात आपण बघणार आहोत नरिशिंग किंवा त्वचेला पोषण देणारे लेप, चेहऱ्याचे लेप. पण ह्यात दोन गोष्टी मला नक्की ॲड करायला आवडतील, कारण तुम्ही भलेही नैसर्गिक लेप लावा, आयुर्वेदिक किंवा घरगुती म्हणतो ते, किंवा विकतचे लावा, जे रेडीमेड सौंदर्य प्रसाधनं असतात, कॉस्मेटिक्स असतात ते लावा, किंवा ब्युटी पार्लरला जा. तुमच्या चेहऱ्यावर एकतर तजेला तेव्हाच दिसणार आहे जेव्हा तुमचा आहार व्यवस्थित असेल आणि तुमचं पो पोट भरलेलं असेल, झोप व्यवस्थित झालेली असेल. तर नुसतं सौंदर्य प्रसाधनांच्या मागे लागून भागणार नाही आहे, मग ती घरगुती असो किंवा रासायनिक असो. आधी तुम्हाला तुमचा आहार आणि झोप ह्याची पूर्ण काळजी घेतली तर अर्धं काम तिथं झालेलं असेल आणि बाह्य जे उरलेलं असतं वरच्या प्रदूषणामुळं किंवा दुसऱ्या कारणामुळं ती कामं ही सौंदर्य प्रसाधनं करत असतात. त्यामुळं आतून शरीराला पुष्टी, बळकटी आणि पोषण देण्याचं काम तुम्हाला आधी करावं लागेल आणि मग उरलं सुरलं काम ही सौंदर्य प्रसाधनं करतील. तर हा पहिला भाग असतो. आणि दुसरा म्हणजे कुठलाही त्वचेचा लेप लावतो ना त्यावेळेस निवांत त्याला थोडंसं ड्राय होऊ द्यावं. ॲटलिस्ट दहा मिनिटं तुम्ही त्या दहा मिनिटात तो वाळतोच, कारण आपली शरीराची जी गरमी असते त्यामुळं तो वाळायला मदत होते. तो ड्राय झाला की मग काय होतं, त्वचा आणि तो ड्राय जो झालेला थर आहे ह्याच्यामध्ये एक पोकळी तयार होते आणि त्वचा हलकीशी खेचली गेल्यासारखी आपल्याला वाटते. आणि या खेचलेपणामुळं काय होत असतं, ब्लड सर्क्युलेशन आपलं त्यावेळेस वाढत असतं त्वचेचं.
आणि त्यामुळं त्वचेला एक जे त्वचेच्या बाह्य घटकापर्यंत, अगदी बाहेरच्या पेशीपर्यंत जी पोषणमूल्य पोहोचत नव्हती आतून, ती रक्ताभिसरण वाढल्यामुळं पोहोचतात आणि त्यामुळं त्वचेला एक प्रकारचा ग्लो येतो. त्यामुळं फार तुम्हाला वेळ काढायचा नाही आहे, एक दोन मिनटातच हे फे फेस पॅक बनायला तर बनतात एक दोन मिनिटात, पण ते लावून दहा मिनिटं तुम्ही रिलॅक्स व्हा. इकडे तिकडे फिरत राहण्यापेक्षा तुम्ही काय करा, ती दहा मिनिटं मात्र तुम्हाला रिलॅक्स होऊन तुम्ही आराम केलात तर ते त्वचेचं रक्ताभिसरण व्यवस्थित होईल आणि त्याचा इफेक्ट टाइम्स टू होईल, म्हणजे डबल होईल. त्यामुळे पूर्ण त्याचा जर उपयोग करून घ्यायचा असेल तर वाळण्यासाठीही दहा मिनिटं काढा. ह्या दोन टिप्स आहेत आणि हे दोन तीन आपण जे क्लिन्झिंगचे बघितलेत ते तुम्ही ट्राय करा आणि पुढच्या भागात आपण पोषण मूल्य देणारे किंवा नरिश करणारे असे पण छान छान फेस पॅक्स बघू, अगदी कॉमन सामानात उपलब्ध असतात त्यामध्ये. तर कसा वाटला तुम्हाला आजचा टॉपिक आणि अजून कसल्या टाईपचे टॉपिक्स तुम्हाला आवडतील ते पण मला कमेंट्समधून समजू द्या. आणि आत्ता मी तुमचा निरोप घेते, पण भेटेन पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.